शासनाचा सगेसोयरेबाबतचा अध्यादेश त्वरित रद्द करावा म्हणून पालघरमध्ये एक दिवसीय लाक्षणिक उपोषण सुरू झालंय. ओबीसी समाजाच्या न्याय हक्कासाठी एक दिवसीय लाक्षणिक उपोषण पालघरमध्ये जातनिहाय जनगणना करूनच संख्येच्या आधारे आरक्षण निश्चित करावे, मराठा समाजाला ओबीसीमध्ये समाविष्ट करू नये अशा विविध मागण्या घेत हे उपोषण सुरू आहे. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पहा, ओबीसी नेत्यांच्या प्रतिक्रिया देखील आपण पाहणार आहोत.
त्याला आळा घालण्यासाठी म्हणून सर्व ओबीसी महाराष्ट्रातले एक झालेले आणि त्यातला हा प्रकार आज पालघरमधील सर्व पक्षीय, सर्व जातीय, सर्व धर्मीय ओबीसी इथे आहेत आणि त्यांचा ओबीसीमधलं जरांगेच्या दबावाखाली आरक्षण मराठ्यांना देण्यासाठी आमचा पूर्ण विरोध आहे. मराठ्यांच्या काही गरीब ऊसतोड कामगार आहेत, त्यांना आरक्षण मिळालं पाहिजे, याबद्दल आम्ही कधीही दुमत नाही. पण जरांगेच्या दबावाला झुकून सगळे सोयरे नावाचा शब्द हा पूर्णपणे निघून गेला पाहिजे, कारण हा खूप मोठा शब्द आहे आणि त्यामध्ये सगळे येतात. जर का मराठ्यांना सगळे सोयरे आहेत तर सर्व जाती धर्मांना सगळे सोयरे आहेत. त्यामुळे या महाराष्ट्रात नव्हे तर भारतामध्ये कोणी ओबीसी राहणार नाही, अशा प्रकारे नको ते लोकांसमोर आणू नये. आणि म्हणून अशा या ज्या जरांगेंनी मागण्या केलेल्या आहेत त्या अवास्तव मागण्या आहेत. त्या मागण्या शासनाने कधीही दबावाखाली पूर्ण करू नये. ओबीसीचं आरक्षण 1% कमी करू नये. ओबीसी मधलं कुठल्याही प्रकारच्या गरजूंना आरक्षणापासून वंचित राहू नये म्हणून हे आंदोलन जे आहे ते गेले 2 वर्ष झाले आम्ही सातत्याने करतोय, शांततेच्या मार्गाने करतोय. कदाचित हे आंदोलन पुढे उग्रही होऊ शकते, याची दखल शासनाने घ्यायला पाहिजे. आणि म्हणून आपल्या मार्फत मी शासनाला सांगू इच्छितो की ओबीसी किती शांत असला तरी ओबीसी भडकल्यानंतर काय होतं हे आपल्याला नक्कीच बघायला मिळेल. म्हणून तुम्हाला परत एकदा विनंती करतो की ओबीसीचं कुठलंही आरक्षण कमी होता कामा नये. जात निहाय जनगणना झालीच पाहिजे, त्यातनं कळेल दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाईल. आणि जात निहाय जनगणना हाच सर्व ठिकाणचा बेस आहे. त्यातनं जाती पाती धर्म, त्यांची आर्थिक परिस्थिती, शैक्षणिक त्यांची लेवल या सगळ्या गोष्टी कळल्या जातील आणि आपोआपच या कोणाला आरक्षणाची गरज आहे त्याला आपोआपच आरक्षण मिळेल आणि खऱ्या अर्थाने समतोल साधला जाईल असं आमचं सगळ्यांचं ठाम म्हणणं आहे. आणि म्हणून आजचं हे आंदोलन आहे. इथे सर्व पक्षी मंडळी आहेत, त्याची आपण शासनाने दखल घ्यायला पाहिजे.